मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठापासून क्रिस्पी आणि कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ बघत आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूयात. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे आपल्याला वाटाणे घ्यायचे आहे. वाटाणे इथे आपल्याला ताजे आणि फ्रेश वापरायचे आहे. वाटाणे शिजवलेले नाहीये, कच्चेच वाटाणे इथे घेतलेले आहे. यामध्ये एक इंच आलं आणि चार ते पाच लसणच्या पाकळ्या घातल्या आणि तीन हिरव्या मिरचीचे काप घालून घेतले. एक वाटी कोथिंबीर यामध्ये घालायची. पाण्याचा अजिबात वापर न करता या पद्धतीचं अगदी बारीक असे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक छोटा चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये पाव चमचा हिंग घातला, एक चमचा जिरं घातलं आणि एक चमचा बडीशोप घालायची. बडीशोप आणि जिरं एक ते दोन सेकंद चांगलं तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेली वाटण्यांची पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पेस्ट एक ते दोन मिनटं चांगली तेलावरती आपल्याला परतून घ्यायची आहे. वाटाण्याची पेस्ट मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळदी पावडर घालायची, पाव चमचा गरम मसाला यात घालायचा आहे. आता हा पदार्थ चटपटीत आणि गोड आंबट चवीचा तयार होण्यासाठी एक चमचा यात साखर घालायची आणि एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक वाटी गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. मंडळी, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जो व्हिडिओ सगळ्यात आधी चॅनलवरती अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आता या मिश्रणावरती झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. पिठामध्ये आधीच आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे एक्स्ट्रा यामध्ये मीठ घालायचं नाही. पीठ छान आपल्याला अगदी पटापटा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि याचा असा आपल्याला गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. मस्त असा घट्टसर इथे हा गोळा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी पाणी वापरलेलं आहे, तर हे जे प्रमाण आहे पाण्याचं ते अगदी परफेक्ट आहे. मिश्रण हलकं थंड झाल्यावरती छान दोन ते तीन मिनटं मळून घेतले. आता याच्या आपल्याला कचोऱ्या तयार करायच्या आहे. साधारण लिंबाच्या साईज एवढा गोळा घ्यायचा, याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आणि नंतर याला टिक्कीसारखं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याच्या छोट्या छोट्या छान आपल्याला या पद्धतीने कचोऱ्या या तयार करून घ्यायच्या आहे. आता कचोऱ्या फ्राय करण्यासाठी तेल आपल्याला मध्यम टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये कचोऱ्या घालून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि कचोऱ्या मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत दोघी साईडने फ्राय करून घ्यायचे आहे. कचोऱ्यांची एक साईड फ्राय झाल्यावरती कचोऱ्या उलटून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडने देखील यांना फ्राय करून घ्यायचं आहे.
इथे मी या कचोऱ्या दोघी साईडने क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहे. बघू शकता कचोऱ्या मस्त टम्म देखील फुगलेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या क्रिस्पी आणि खुसखुशीत कचोऱ्या तयार झाल्या. याच पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या या फ्राय करून घेतलेल्या आहे. अशा कचोऱ्या चवीला अगदी अप्रतिम लागतात. अगदी छान अशा चटपटीत गोड आंबट तिखट चवीच्या तयार होतात आणि लहान मुलांना तर फार जास्त आवडतील इतक्या चविष्ट लागतात. या पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे जो व्हिडिओ सगळ्यात आधी चॅनलवरती अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.